श्रोते हो नमस्कार. ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमामध्ये कपाटातली पुस्तकं या मालेत आज ऐकूया पिकासो या पुस्तकाविषयी Prasad Kumthekar यांनी लिहिलेला लेख.
माझी चित्र ही माझ्या रोजनिशीची पानं आहेत असं सांगणाऱ्या पाब्लो पिकासोला समजून घ्यायचं असेल तर त्याच्या कलेइतकंच त्याला व्यक्ती म्हणून समजून घेणं आवश्यक ठरतं आणि ती गोष्ट मुळीच सोपी नाही. ही प्रक्रिया काही अंशी सघन, सुरस आणि सुलभ केली आहे ती माधुरी पुरंदरे यांच्या पिकासो या चरित्रानं. चित्रकला, गायन, नर्तन, अभिनय आणि लेखन या बहुविध कलाक्षेत्रांमध्ये आपला ठसा उमटवणाऱ्या माधुरी पुरंदरे यांनी कोसला, वाडा चिरेबंदी, बलूत यासारख्या दर्जेदार मराठी पुस्तकांचा फ्रेंचमध्ये आणि Waiting for Godot, Lust for Life, Hannah's Suitcase, महान चित्रकार व्हिन्सेंट व्हॅन गॉग यांच्या लस्ट फॉर लाईफ या पुस्तकांचे अतिशय मौलिक मराठी अनुवाद केलेले आहेत. बोलू आनंदे लिहावे नेटके यासारखं पायाभूत कामही त्यांच्या नावावर आहे. स्पॅनिश कवी ज्यानं चित्रकला, रेखाटन आणि शिल्पकलेतही लुडबुड केली असं स्वतःविषयी सांगणाऱ्या पाब्लो पिकासोची एन्सायक्लोपीडिया ब्रिटानिकामध्ये पाब्लो पिकासो स्पेनचा राजकीय निर्वासित चित्रकार, शिल्पकार, नेपथ्यकार, मुद्राचित्रकार, सिरामिस्ट, 20व्या शतकातील महान आणि प्रभावशाली कलावंत अशी नोंद आहे. पाब्लो पिकासो शाळेत आकडे आणि अक्षरं यांना देखील चित्रच मानत असे. लिहिणं वाचणं शिकण्याआधी तो चित्र काढायला शिकला. निसर्गचित्र, स्थिरचित्र, व्यक्तिचित्र, व्यंगचित्र अशा अनेक प्रकारची चित्र तो चितारी. पण सगळ्यांचा मध्यवर्ती विषय एकच, माणूस, आणि तोच शेवटपर्यंत कायम राहिला. पिकासोच्या हाताशी वेगवेगळ्या आकारांच्या वह्या असत, ज्यात तो सतत रेखाटनं करत असे. शैली, तंत्र, विषय सगळ्यांचे प्रयोग त्यात आढळतात. तो कोणाकडूनही शिकायला तयार असलेला एक अभ्यासू कलाकार होता. प्रस्तुत पुस्तकात पिकासोच्या वैयक्तिक आयुष्याबरोबरच त्याच्या कलाजीवनाचा व्यवस्थित धांडोळा घेतलेला आहे. पुरंदरे यांचे शब्द आणि पाब्लोची जगप्रसिद्ध चित्र यातून तो वाचकांसमोर जिवंत होत जातो. पिकासोनं पुढे परिपूर्णतेचा नकार करून अपूर्णतेचा स्वीकार केला, कारण त्याला ठाऊक होतं की मुलांची कला अपूर्ण नसून अपूर्व असते. प्रत्येक प्रकरणाच्या सुरुवातीला दिलेली अवतरणं आणि इतरत्र पेरलेली पिकासोची निवडक विधानं पिकासोची कलादृष्टी उलगडून दाखवतात. उदाहरणार्थ, प्रत्येकाकडे सारखी ताकद असते.
सर्वसामान्य माणूस ती हजार लहान गोष्टींवर वाया घालवतो, मी ती एकाच गोष्टीवर केंद्रित करतो. किंवा आपण काय करणार आहोत हे जर आपल्याला आधीच कळलं तर ते करण्यात काय अर्थ आहे? चित्रकला माझ्याहून शक्तिमान आहे, तिला हवं ते ती माझ्याकडून करून घेते. ही त्यापैकी काही विधानं. क्युबिझम, आफ्रिकन मास्क, कोलाज, तुटक आकार यासारख्या गुंतागुंतीच्या संकल्पना सोप्या सुरस भाषेत समजावत, पुस्तकातील प्रत्येक चित्राकडे वेगळ्या दृष्टीनं पाहायला शिकवत, तमाम मराठी वाचकांना जागतिक कलाविश्वाशी जोडणारं पुरंदरे प्रकाशनानं छापलेलं हे चरित्र आपल्या संग्रही हवंच. जयंत भीमसेन जोशी यांचं मुखपृष्ठही कमाल आहे. इथं माधुरी पुरंदरे पिकासोला फक्त महान कलाकार म्हणून सादर करत नाहीत, तर तो एक जिज्ञासू, धाडसी, सतत बदल शोधणारा माणूस अशी त्याची प्रतिमा उजळवतात. जागतिक चित्रकला आणि कलाविचार समजावून सांगणारं हे अभिजात चरित्र लिहिल्याबद्दल वाचक माधुरी पुरंदरे यांचं ऋण नक्कीच मान्य करतील.
कपाटातली पुस्तकं या मालेमध्ये पिकासो या पुस्तकाविषयी Prasad Kumthekar यांनी लिहिलेला लेख आत्ताच आपण ऐकला. वाचक स्वर होता दिनेश अडावतकर यांचा, निर्मिती सहाय्य रत्ना मगरे आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. याचबरोबर ऐसी अक्षरे रसिके हा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.